श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. नवरात्रामध्ये नऊ दिवसात आपल्याला आपल्या कुलदैवतेची सेवा करायची असते. कोणकोणत्या सेवा करायच्या, कधी करायच्या, ह्याचा प्रत्येक वेळेचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करेन तुमच्याबरोबर. पण आपण आज पाहणार आहोत नवरात्रामध्ये आपल्याला ज्याचप्रमाणे घटस्थापना करायची असते, घटस्थापनेनंतर आपल्याला अखंड दिवा ज्याप्रमाणे आपल्याला खूप महत्त्वाचा असतो, त्याचप्रमाणे नवरात्रामध्ये नऊ दिवसात कुलदेवतेला नैवेद्य, कोणती माळ अर्पण करावी आणि ह्या सर्वांचं खूप महत्त्व आहे. तिची नऊ रूपे आणि नऊ माळी, नऊ नैवेद्य कोणते ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. या गोष्टी करण्यामागे आपल्या घरामध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते. म्हणून आपण ज्या दिवशी आपल्याला जी माळ असेल, जो नैवेद्य असेल तो दाखवला तर आपल्या घरामध्ये सुखशांती आणि प्रत्येक देवीचं जे रूप आहे त्या रूपाची जर आपण सेवा केली तर आपल्याला कोणत्याच गोष्टीचं कधी काही कमी पडणार नाही. म्हणून आपण आज यावेळीस आपण नैवेद्य सकाळी संध्याकाळी दोन्ही टायमिंगला आपल्याला दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवला की जो नैवेद्य ज्या दिवशी असेल तो अर्धा तास देवीपुढे ठेवून किंवा देवापुढे ठेवून नंतर घरातील सर्वांनी ग्रहण केला तरी चालेल. कारण की जर आपण रोज नैवेद्य दाखवला आणि तो खराब खराब होत जाईल आणि मग तुमचा घट असेल किंवा तुमच्या देवापुढे सर्व खराब होईल. त्यामुळे अर्धा तासानंतर तो नैवेद्य आपण सर्वांनी घरातल्या सर्वांनी खायचा आहे. आणि पहिली माळ आहे तीन तारखेला. तीन तारखेला पहिली माळ तीन ऑक्टोबर या दिवशी आलेली आहे. त्या दिवशी देवीचं शैलपुत्रीचं रूप असतं आणि आपण शैलपुत्रीची पूजा केली या दिवशी केली जाते. या दिवशी नैवेद्य शुद्ध तुपाचा असतो, तो अर्पण करायचा आहे. या दिवशी माळ आहे शेवंती आणि सोनचा सोनचाफा या रूपामध्ये, जी शैलपुत्री या रूपामध्ये देवी शांतता, सात्विकता या रूपा व आरोग्य चैतन्य याचं आपल्याला देवीच्या रूपामध्ये दर्शन होत असतं. त्याचप्रमाणे दुसरी माळ आहे चार तारखेला. त्या दिवशी देवीचं रूप आहे ब्रह्मचारिणी. या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ही शांतता, सहनशीलता, ज्ञान, प्रेम, निष्ठा या याचं प्रतीक असते. ती तपस्वी आहे म्हणून तिला साखरेचं किंवा फळांचा नैवेद्य दाखवला जातो. आणि या दिवशीची माळ आहे अनंत अनंताचं फुलांची किंवा मोगऱ्याच्या फुलांची. त्यानंतर तिसरी माळ आहे ती पाच तारखेला आहे. त्या दिवशी देवी चंद्रघंटा चंद्रघंटेची पूजा केली जाते. धैर्य, शांतता प्रदान करणारं हे तिचं रूप असतं. या दिवशी नैवेद्य हा दूध दूध किंवा दुधापासून बनलेले पदार्थ यांचा असतो. आणि या दिवशी माळ आहे निळूची फुले किंवा गोकर्णाची फुले किंवा कृष्णकमळ.
त्यानंतर चौथी माळ, या दिवशी देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. कुष्मांडा ही जीवनाची तेजाची तेजाचं प्रतीक मानली जाते आणि यामुळे आपल्या घरामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये तेज निर्माण होतं, आपल्या व्यक्तिमत्वामध्ये तेज निर्माण केलं होतं. त्यामुळे कुष्मांडाची पूजा करावी. ह्या दिवशी नैवेद्य आहे मालपोवा. मालपोवा म्हटलं की सर्वांना जरा वेगळं वाटलं असेल, पण मालपोवा हे स्वीट आहे, आपल्याला कोणत्याही स्वीटच्या दुकानात ते मिळून जाईल. या दिवशी मालपोवा हे आपल्याला नैवेद्यासाठी दाखवायचं आहे. आणि या दिवशी माळ आहे केशरी किंवा भगवी फुले. मग तुम्ही अबोलीची किंवा केशरी तुम्हाला कोणतीही फुले भेटतील त्याची तुम्ही माळ त्या दिवशी अर्पण करू शकता. त्यानंतर पाचवी माळ आहे. पाचव्या माळेला देवीचं रूप हे स्कंदमाता असतं आणि या दिवशी आपण स्कंदमातेची पूजा केली जाते. करुणा, प्रेम, माता यांचे प्रतीक आहे. ही ममता देणारी देवीचं रूप आहे. या दिवशी नैवेद्य ह्या केळीचा दाखवला जातो आणि माळ आपल्याला बेलाची बेलांच्या पानांची किंवा कुंकवांच्या कुंकवाची माळ करायची आहे. आपल्याला कुंकवाची माळ करत असताना तर कुंकवाची माळ म्हणजे आपल्याला कुंकू घ्यायचा आहे आणि आपण जो दोरा आहे त्याला संपूर्ण कुंकू लावायचा आहे आणि ती माला माळ आपल्याला अर्पण करायची आहे. सहाव्या दिवशी आपल्याला कात्यायनी या देवीच्या रूपाची पूजा करायची आहे. कात्यायनी कात्यायनीची पूजा आपल्याला सुसंवाद, शांतता, बुद्धीचे प्रतीक असणारे हे तिचे देवीचं रूप आहे आणि आपल्याला याची पूजा करायची आहे. या दिवशी नैवेद्य हा मध आहे. मधाचा नैवेद्य आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे आणि माळ ही कर्दळ कर्दळीच्या फुलांची आहे. नंतर सातवी माळ कालरात्रीची पूजा केली जाते. सातव्या माळेला वाईट अंध अंधाराची नाश करणारे किंवा उग्र रूप यांची सेवा या दिवशी केली जाते. कालरात्री म्हटलं की तिच्या रूपामध्येच ती अशी रूप उग्र रूप धारण केलेले देवीचं आपल्या डोळ्यासमोर रूप रूप येत असतं. या दिवशी नैवेद्य हा गूळ आहे आणि माळ ही झेंडूच्या फुलांची आहे. सातव्या माळेला आपण बघा या दिवशी फुलोराही केला जातो किंवा आपल्या आपल्याला सातव्या माळेमध्ये कन्यापूजनही केलं जातं. त्याची माहिती मी तुम्हाला नंतर देणारच आहे. आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी महागौरी ही निर्मळता, शांतता, पावित्र्यता दर्शवते. महागौरीची पूजा केल्यानंतर ह्या दे दिवशी आपल्याला नैवेद्य म्हणून नारळ अर्पण करायचा आहे. तुम्ही घटाजवळ नैवेद्याला अर्पण करू शकता नारळ, किंवा तुम्ही तिथं ठेवू शकता आणि शेवटच्या दिवशी फोडू शकता.
या दिवशी माळ आहे तांबडी फुलं, कमळ किंवा जास्वंद, तुम्ही याची माळ अर्पण करू शकता. नवव्या माळेला देवीचं सिद्ध सिद्धिदात्रीचं रूप असतं, याची पूजा केली जाते. ज्ञानाची देवी म्हणून पूजा केली जाते. या दिवशी नैवेद्य आहे पांढरे तीळ किंवा पांढऱ्या तिळापासून बनवलेला कोणताही पदार्थ आपण देवीला अर्पण करू शकतो. आणि या दिवशी माळ आहे कण्हेर किंवा गुलाबांच्या फुलांची. असे आपल्याला नऊ माळी, नऊ देवींची रूपे यांची आपण माहिती पाहिली. माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.